या बातमीचे प्रयोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक बंगला भीमाशंकर वन्यजीव अभयारण्यात पावसामुळे निसर्ड्या झालेल्या वाटांवर होणाऱ्या अपघाताचा धोका लक्षात घेऊन वन्यजीव विभागामार्फत सदर निसर्ग वाटा एक जुलै ते तीस डिसेंबर दोन हजार पर्यंत पर्यटनासाठी बंद करण्यात आल्या आहेत अशी माहिती भीमाशंकर अभयारण्य वनपरिक्षेत्र अधिकारी वसंत चव्हाणी यांनी दिली आहे भीमाशंकर परिसरात भीमाशंकर देवस्थान दर्शन घेण्यासाठी तसेच वर्षा ऋतूतील आल्हाददायक परिसर व धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते तथापि वनपरिक्षेत्र अधिकारी अभयारण्य एक तसेच वनपरिक्षेत्र भीमाशंकर अभयारण्य दोनमधील धबधब्यांकडील कुंडामध्ये पाण्याचा प्रवाह व खोलीचा अंदाज न आल्यानं अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन वनपरिक्षेत्र अधिकारी भीमाशंकर वनजीवन अभयारण्य एक व दोन यांच्या वतीनं या धबधब्यांकडे जाणाऱ्या सर्व पायवाटा यांचा प्रवेश प्रतिबंधित करण्यात आला आहे प्रवेश प्रतिबंधित करण्यात आलेल्या ठिकाणांची नावे पुढील प्रमाणे कोंडवळ धबधबा जाणारे सर्व मार्ग खोपीवली धबधबा नारिवली पदरवाडी ते, पदर ते काठेवाडी पूर्णतः बंद उपवन संरक्षक वनजीव पुणे यांच्या वतीनं भीमाशंकर पुणे येथे दर्शनासाठी येणाऱ्या सर्व पर्यटकांना वर्षा पर्यटनाच्या वेळी नियमांचे काटेकोर पालन करून प्रशासनाला सहकार्य करायचे तसेच परवानगी शिवाय अवैधरित्या अभयारण्यामध्ये प्रवेश करू नये असं आवाहन करण्यात आले विना परवाना प्रवेश करणाऱ्या पर्यटकांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा उपवन संरक्षक वन्यजीव पुण्याचे तुषार चव्हाण यांनी सांगितले नमस्कार मी तुषार चव्हाण उपवन संरक्षक वन्यजीव पुणे आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सध्या पावसाळ्याच्या स्थितीमध्ये सर्वच्या सर्व धबधबे नदी नाले हे पुराने ओसंडून वाहत आहेत याच्या पार्श्वभूमीभूमीवरती ज्या दोन घटना घडल्या घट काही दिवसांमध्ये त्या संदर्भात आपण पाहिलं की तामिनी आणि भीमाशंकर अभयारण्य या दोन्ही जे नदी नाले प्लस व्हॅली आहे कुंडलिका व्हॅली आहे की जिथं सर्वांना सर्व पावसाळी पर्यटकांना प्रवेश निश्चित केला आहे काही क्षेत्र आहे भीमाशंकर अभयारण्यातलं ज्याच्यामध्ये कोंडवळ धबधबा दब आहे शिडी घाट आहे सुबेधार धबधबा दब आहे त्यान तर त्यानंतर आपण बघितलं की खालून मुरबाड करून वरती येणार रस्ता आहे हे सर्वच्या सर्व रस्ते आहेत ज्याच्यामध्ये धोकादायक परिस्थिती तयार झाली आहे असे सर्व धबधबे दब व रस्ते हे आपण तीस सप्टेंबर पर्यंत पर्यटकांसाठी बंद केलेले आहेत जर कुणी याच्यामध्ये जाण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन अॅक्टमध्ये याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येईल धन्यवाद